नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, दिवाळी म्हटलं की शॉपिंग आली आणि खास शॉपिंगसाठी आज मी आलेली आहे मंगलदास मार्केटमध्ये. मंगलदास मार्केटमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कपडा मार्केट हे सगळ्यात जुनं मार्केट आहे. तिकडेच मी आज आलेली आहे. एका शॉपमध्ये मी आज व्हिडिओ करते. तिथे ना छान असं फॅब्रिक आहे जे लेटेस्ट आलंय, कलर्सही आहे आणि आपल्याला आहे ना छान असं डाय वगैरे पण करून मिळेल. तर ते शॉप मी आज एक्सप्लोअर करते. त्याशिवाय तुम्हाला यायचं कसं, तुम्ही CST ला उतरला, कोणालाही विचारा प्रॉफिट मार्केटमध्ये असलेलं मंगलदास मार्केट म्हणजेच कपडा मार्केट कुठे, कोणीच दाखवेल. आणि एक्झॅक्टली तुम्हाला यायचं आहे, सफा सेंटर आहे. सफा सेंटरच्या इथनं तुम्ही सरळ आलात तर इथेच तुम्हाला हे शॉप मिळून जाईल. आणि दुसरी गोष्ट सांगायची तर तुम्ही वेस्टर्न लाईन वर नाही येताय, चर्चगेट किंवा चर्नी रोडवर ना, तर तुम्हाला तिथे ना कॅफे मिळतात, त्याने तुम्ही शेअरिंगने येऊ शकता. जवळच तुम्ही पाहणार तर भुलेश्वर मार्केट आहे, तर तिथनं येऊ शकता. या शॉपचा जो पूर्ण डिटेल्स आणि नंबर मी तुम्हाला व्हिडिओच्या स्क्रीनवरही दिलेला आणि डिस्क्रिप्शन मध्येही दिलेला आहे. आणि यांचं टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत, All Days Open राहील. तर जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते, थोडक्यात दाखवते, पण तुम्हाला नक्कीच आवडतील इकडचं फॅब्रिक. आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. आपण इथे पाहतोय बरेचसे असे ना खास दिवाळीसाठी आणि वेडिंगसाठी बरंच कलेक्शन आलंय. दादा, हे काय फॅब्रिक आहे आणि प्राइस काय?
हे
पहिली गोष्ट तुझं नाव सांग.
माझं नाव संकेत राहटवल.
हा, संकेत दादा आपल्या बरोबर. हा दादा आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन देईल. हा, टिश्यू मटेरियल पण कितीचा पण नाही, 60चा पण नाही.
हे टिश्यू मटेरियल आहे आणि हे डायबल आहे आणि 60चा पन्ना आहे आता. 60चा पन्ना, 60चा पन्ना आहे.
इथे आपण पाहतोय 60चा. खाली डिझाईनही छान आहे. याच्यात आपल्याला फक्त अस्तर घ्यावं लागेल,
अस्तर टाकावं लागेल आणि हे डायबल आहे, एनी कलर डाय पण होतो.
डाय पण होतं, म्हणजे आपण चेंज करू शकतो.
हो, चेंज कलर करू शकतो.
आणि मग तुम्ही डायचे किती घेतात तसे?
50 रुपीज चार्ज आहे पर मीटर, 50 रुपीज पर मीटर.
पर मीटर 50 रुपीज. अच्छा. आणि दादा हे जे वर्क केलंय हे वर्क कसं आहे?
हां, हे पूर्ण हँडवर्क आहे, करदाना वर्क आहे.
हँडवर्क आहे. हा, मग हे आपलं निघणार वगैरे असं काही नाही?
काही नाही, पाठून पण तुम्ही बघू शकता, एकदम स्टिचिंग, क्लास स्टिचिंग आहे.
हा, ग्लास फिनिशिंग बेस्ट आहे याची, म्हणजे आपल्याला चेंज करायचा कलरही करू शकतो आणि बेस्ट आहे.
फिनिशिंग बघा, बेस्ट फिनिशिंग आहे. कलर करू शकता.
आता आपण इथे पाहिला हा एक आहे, खूप छान आहे.
याच्यात आपण कलरही चेंज करू शकतो, वरूनही थोडी डिझाईन आहे. याच्यावरती कसं आपण ह्याच्यामधलाच कपडा काढून वरचा ब्लाऊज शिवू शकतो, अदरवाईज आपण वेगळाही घेऊ शकतो.
ब्लाऊज बनवू शकता. तुम्हाला जर वेगळं बनवायचं असेल तर वेगळे असं अलग वेगळे असं पण बनवू शकता.
हा
याचा ब्लाऊज उलटे पण करतात, हे वरती थोडी डिझाईन येणार.
हा ओके,
आणि हे जे पोर्शन आहे ते हँडला वगैरे वापरू शकतो.
वापरू शकतो ना, म्हणजे तो कसं भरलेला वाटेल ना अजून.
हा, भरलेला वाटेल.
आता दुसरा आपण पाहतोय.
हा एक दुसरा एक पॅटर्न नवीन आहे आपण,
हा, हा पण छान आहे.
त्याच्यामध्ये पण 6 कलर आहेत.
6 कलर सेम तेवढाच मीटर आहे, 16 मीटर.
नाही, हा 45चा पण नाही, साडी पण नाही.
45चा पण नाही, साडी पण नाही.
ह्याच्यामध्ये मेन्स कुर्ता पण बनतो.
अच्छा, मेन्स कुर्ता पण
हा, जेंट्स कुर्ता पण यूज करतो.
की. आणि डिझाईन छान आहे, मल्टी कलर आहे.
हा,
ह्याला आपल्याला डाय नाही करता येत, याची नाही डाय.
हा याची डाई नाही होत.
अच्छा, ज्याची डाय करता येते त्याचं आम्ही सांगतोय, ज्याची करता येत नाही तेही आपल्याला सांगतात आहे. आणि याचा पन्नाही मोठा आहे, खूप छान आहे याचा.
हा एक बघा,
दुसरा हे खास आपण दाखवतोय ना वेडिंगसाठी आणि दिवाळीसाठी दाखवतोय, पाहू शकतो. याच्यात आपण मल्टी कलरचा ब्लाऊजही शिवू शकतो.
ब्लाऊज यूज होतो,
आणि तसं मटेरियल आम्हाला तुमच्याकडे मिळेल, म्हणजे हे सगळं तुमचं तेच मटेरियल.
मेटेल भेटेल.
हे कसं मीटर असणार?
हे 1250 रुपये मीटर आहे. 50.
1250 रुपये. ओके. काय फॅब्रिक आहे दादा हे?
हे ऑर्गेन्स आहे, प्युअर ऑर्गेन्स आहे.
प्युअर ऑर्गेन्स आहे. आणि ह्याच्या पाठी आपण पाहूया, याचा धागा वगैरे काय असं नाही.
काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही येणार, पूर्ण फिनिशिंग करून आहे.
हो, मस्त आहे. हे कसं वेडिंग आणि काही फेस्टिवल आहे त्यासाठी बेस्ट आहे.
फेस्टिवलसाठी हा यूज करू शकतो.
आणि हा ब्लाऊज आहे का त्याचा प्लेन का दुपट्टा आहे?
नाही, हे दुपट्टा आहे. हा दुपट्टा
दाखवा जरा. हा असा दुपट्टा आहे, 2.5 मीटर
2.5 मीटर दुपट्टा आहे.
असा दुपट्टा आहे त्याच्यावरती मॅचिंग 2.5 मीटर.
हे एक बघा, हे पण नवीनच आलंय.
हा.
हे पण एक छान वस्तू आहे.
पण याच्यात डाय नाही आपण करू शकत.
नाही, डाई नाही करू शकत. हे रेडी टू मेक.
छान आहे. पण हा हे तुमच्याकडे शिवून मिळतं की कसं?
नाही, ओनली फॅब्रिक देणार आम्ही, शिवून वगैरे काय.
फक्त फॅब्रिक देणार ना? ऍक्च्युली दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी आलेली, तर हे मला फॅब्रिक इकडचे आवडले, तर मी पाहते खूप छान आहे फॅब्रिक. पण जसं तुम्ही सांगताय प्राइस त्याप्रमाणे क्वालिटी पण आहे.
क्वालिटी बेस्ट आहे, प्युअर क्रेप, नॅशनल क्रेप आहे प्युअर.
याच्यावर दुपट्टा कसा असेल?
दुपट्टा आपल्याकडे गोल्डन वगैरे आहेत असे, व्हाईटमध्ये बुटीज वगैरे घेऊ शकता तुम्ही.
ओके, जर आपण हा पूर्ण सेट घ्यायचा झाला तर कितीपर्यंत आपल्याला पडेल?
हे डाय पण करू शकतो आपण. तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही कपडा किती घेणार त्याच्यावर डिपेंड आहे.
ओके.
हे 1250 मीटर आहे.
हा.
2.5 मीटर घेतलं तर कुर्त्याला तर तुमचे होणार 2,500-3,000 रुपये होऊन जातात कुर्त्याचे. घागऱ्याला 3.5 मीटर कापड लागतो, वेगवेगळी रेंज होते.
अच्छा, त्याप्रमाणे.
हां
पण हा आपल्या साईज प्रमाणे म्हणजे जसं असेल तसं होऊ शकतं.
हां, जेवढं पाहिजे तसं भेटेल.
ठीक आहे, म्हणजे हा आपल्याला एकंदरीत 3.5 पर्यंत पडेल, पण काही कमी होणार आपण?
हां हां, बेस्टमध्ये बेस्ट पाहिजे, कारण प्युअर क्रेपच्या वरती आहे.
ओ
जे काय असेल ते आपण करू शकतो, असं काही नाही.
हा, करून देणार म्हणजे तुम्ही आम्हाला.
हां, प्राईस करून देतो आम्ही.
जास्त पण बार्गेनिंग नाही होत, तुमचा मान ठेवणार एवढी बार्गेनिंग करणार.
Okay okay.
एक बघा.
वाव, ही पण छान आहे, हेवी आहे पूर्ण.
हा, हे पण हे आहे.
खालून आपण पाहतोय ना, पूर्ण हेवी लुक आहे. याची ही डिझाईन खूप छान आहे.
हा,
सुपर. याच्यात अजून आपल्याला डिझाईन मिळणार?
वेगवेगळे डिझाईन भरपूर पॅटर्न आहेत माझ्याकडे.
किती आहे तरी याच्यामध्ये पॅटर्न?
हे 4-5 आता नवीन पॅटर्न रेडी आलेले आहेत माझ्याकडे. हा एक पॅटर्न आहे,
अच्छा, इथे आहेत का? हा,
हा एक पॅटर्न आहे.
हा पण छान वाटतोय डार्क मध्ये. आणि दादा हे वर्क केलंय ना? हो,
हा, पूर्ण वर्क केलेलं आहे.
वर्क केलेलं आहे. एक खाली अशी डिझाईन आहे कट वर्क मध्ये, मस्त आहे. याच्यात 4 कलर मिळतील.
कलर सिंगल सिंगल वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे पण वेगळी डिझाईन, ही वेगळी डिझाईन आहे.
अच्छा, हो हो. हा पिंक वाला एक दाखवा ना, हा पण छान वाटतो. हा कसा मीटर आहे?
हा 1250,
1250.
ऐसा कुछ लैंडलाइन।
मोस्टली तुमच्याकडे आता मी पाहते ते सगळे 1250 पासून
1000, 1200. आपल्याकडे 300-400 पण स्टार्टिंग रेट आहे.
300-400 बरोबर.
हा, फेस्टिवल.
पण आता हे जरा फेस्टिवल लुक आहे म्हणून थोडं तुम्ही ते छान आहे.
हा हा,
हा पण आपण इथे पाहतोय, असं कॉम्बिनेशन ही करू शकतो मदर डॉटर.
करू शकता. हे बघा, असं जेंट्स कुर्त्यासाठी पण यूज करतात.
हा, हा खाली झाला.
हा, हे पोर्शन खाली येणार असं, हे जेंट्स कुर्त्यासाठी पण वापरतात.
हा, आणि हा स्लीवला असा येऊन जाईल,
हा, असं लिहिलं आहे ते.
म्हणजे हजबंड वाईफ पण कॉम्बिनेशन होईल.
हा, कॉम्बिनेशन करू शकतो. हा, हे पण सर्व डायबलच आहे. हा, एनी कलर तुम्ही बोलाल तो कलर होऊन जाणार.
डायवालेच आहे का? हा एक सिंपल मध्ये आहे ना, असं सिंपल मध्ये पाहिजे तर हे मल्टी कलर मध्ये हे डाय आपण करू शकतो, जसं आपण आता बुकलेट मध्ये सांगितलं.
हा हा, तुम्हाला जो पाहिजे तो कलर करू शकता.
हा, आणि हे व्हाईट आहे, हे पण आपले होते डायवालेच आहेत इथे सर्व.
हा, हे पण सर्व डायबलच आहे.
दादा मला हे यातलं एक कलेक्शन दाखव ना. हा काय मटेरियल आहे?
हे ऑर्गेन्झावरती आहे.
ऑर्गेन्झावर. हे आपल्याला फर्स्ट टाइम ड्राय क्लिनिक करावं लागेल.
हा, फर्स्ट टाइम ह्याला काही प्रॉब्लेम नाही असं केलेला, नाही केलं तरी पण, म्हणजे आपण डाई करू ना, डाईंग केल्यानंतर फर्स्ट टाइम तुम्हाला ड्राय क्लिनिंग करायला लागेल.
हा हा, ओके. आणि ऐक ना, याच्या आतमध्ये जे आपल्याला अस्तर लागेल ते तुझ्याकडेच मिळेल?
फर्स्ट टाइम आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके, हे एक बरं आहे आपल्याला.
आणि अस्तर आपण समजा हे फॅब्रिक जर तुम्ही डाई केलं आणि जर तुम्हाला अस्तर तुम्हाला नाही भेटलं तर आपण अस्तर पण डाईंग करून देतो.
हा, अच्छा, अस्तर पण देता.
हा, अस्तर पण डाईंग करून आम्ही देतो.
हा, कारण व्हाईट येतो ना, व्हाईट मध्ये.
जास्त करून आपले व्हाईटचं काम आहे, जेणेकरून आपण डाईंग करून देतो. कारण कस्टमर ब्लॅक मागितला तर आपल्याकडे व्हाईट आहे, व्हाईट मागितलं येलो आहे, असं आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे 600 कलर माझ्याकडे अवेलेबल आहेत, ते आपण कधीही डाईंग करून देऊ शकतो.
देऊ शकतो. साडी पण खूप छान आहे, व्हाईट आणि गोल्डन मध्ये.
हे पण डायबल आहे.
हा डायबल आहे ना. याचा ब्लाऊज कसा असेल? Blouse piece simple. Okay,
हे ब्लाऊज आहे, प्युअर बनारसी साडीत आहे.
हो, प्युअर बनारसी. ह्याची काय आणि प्राइस रेंज असेल आपल्याकडे?
ही पूजेला वगैरे खूप छान साडी आहे.
हा, वापरू शकतो तुम्ही. 3000 रुपीज प्राईस आहे.
3000 रुपये.
हां.
3000 रुपयाला आपल्याला ही प्युअर बनारसी साडी मिळते. प्युअर बनारसी साडी आहे, खूप छान आहे. 3000 रुपये. शायनी पहा, is a work ही छान आहे इथे. दादा, आणि ही दाखवलेली ही मगाशी?
ती पण सेम रेंजचीच आहे.
ही वाली ना? ही एक आपण पाहूया. 3000 लाच आहे ही पण.
ले ले उधर जा.
तिचा पदर थोडी सिल्वर गोल्डच्या शाईन मध्ये, खूप सुंदर आहे ही पण. इथेही आपण पाहतोय, हे असं मटेरियल आहे, आपण घेऊन शिवू शकतो आपल्या चॉईस प्रमाणे, असं हे मटेरियल. आणि इथे त्यांनी रॅक मध्ये बरंचसं मटेरियल ठेवलंय. बरेच कस्टमर खास दिवाळीसाठी इथे येतात.
बनारसी टिशू, हे पण डायेबल आहे, एनी कलर डाय होऊ शकतो.
डाय होऊ शकतो ना. काही बॉर्डर मध्ये पण आहे, कस्टमर घेतात आहे तिथे. हे जे इथे थोडे बॉर्डर्स मध्ये आहे तिथे. किती छान आहे दुपट्ट्याचं, छान आहे, म्हणजे आपण मॅच ही करून घेऊ.
ह्या दुपट्टाच आहे. हा, मॅचिंग पण करू शकता.
ओके, तर अशा प्रकारे इथे बरंचसं आहे ना फॅब्रिकचं कलेक्शन आहे, जे आपण घेऊन शिवू शकतो आणि डाई करू घेऊ शकतो. तर हे एक्झॅक्टली शॉप आहे मंगलदास मार्केटमध्ये. त्यांचा जो टायमिंग आहे दुपारी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत, All days open.
11 8 वाजे All days open, 300 Sunday पण ओपन आपला.
हा, आणि हे यांचं कार्ड आहे, जर तुम्हाला नाही कळलं तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.